नमस्कार मित्रांनो, मी आता सिंगापूर देशाच्या अभ्यास दौऱ्यावरती आहे आणि सिंगापूर देश हे अत्यंत शिस्तबद्ध देश आहे आणि इकडे तुम्हाला स्वच्छ सिंगापूर अशा प्रकारचं अभियान कुठे दिसणार नाही. अ, आपल्याकडे कसं आहे, कायदा केला जातो, लोकांना आव्हान केलं जातं, परंतु लोक काय तो कायदा पाळत नाही, कारण कायद्याची अंमलबजावणी आपल्याकडे होत नाही. अ, वशिलेबाजी खूप असते, राजकीय दबाव असतो, अ, प्रशासनात भ्रष्टाचार असतो, नागरिकांमध्ये शिस्त बाळगण्यामध्ये अनास्था असते आणि त्याच्यामुळे किती जरी प्रयत्न केले तरी स्वच्छ भारत मोहिमेलाच जर अ, स्वच्छ कारभार नसेल तर सगळं वाटोळं होतं. सिंगापूर देशामध्ये सगळीकडे तुम्हाला स्वच्छता, टापटीप, नीट नीटकेपणा सगळीकडे दिसेल, कचरा अजिबात कुठेही दिसणार नाही. त्याचं कारण काय, तुम्हाला एक उदाहरण दाखवणार आहे मी की इथं कचऱ्यासंदर्भात इथं अलर्ट दिलेला आहे की जर तुम्ही सार्वजनिक ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा केला तर तुम्हाला थोडीफार फाईन आहे, ती आहे डॉलर दहा हजार, म्हणजे भारतीय रुपयांमध्ये सात लाख रुपये फाईन आहे. आणि लक्षात घ्या, witness please call any hotline, म्हणजे जर तुम्हाला कचरा टाकताना कोणी दिसला तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. तो फोटो जरी तुम्ही पाठवला तरी त्या माणसाचा आधार कार्डसारखं आहे ना, ते रॅटिनाचा अ, डोळ्याचा रॅटिना आहे ना, तो स्कॅन केलेला असतो. कचरा कोणी टाकलाय ते लगेच मशीनवर कळतं आणि लगेच त्याच्या अकाउंटमधून पैसे दहा हजार डॉलर म्हणजे सात लाख रुपये जे अकाउंटमधून कट होतात. आणि हे काम कोण करतं तर इथलं जे नॅशनल एन्व्हायरमेंट एजन्सी आहे, म्हणजे आपल्याकडे जसं पर्या प्रदूषण महामंडळ आहे बरं का, प्रदूषण नियंत्रण महामंडळ आहे. ॲक्च्युली प्रदूषण नियंत्रण महामंडळच प्रदूषण करतं, कारण एवढ्या सगळ्या अं, कचरा नद्यांमध्ये प- पाणी प्रदूषित होतं, हे सगळं असताना सुद्धा पोल्युशन कंट्रोल बोर्ड ह्यांना कसं काय सर्टिफिकेट देत असतंय. आणि म्हणून म्हटलं ना की जिथं भ्रष्ट प्रशासन आहे त्या ठिकाणी नागरिकांना कोणत्याही प्रकारचं स्वच्छ वातावरण मिळणं शक्य नाही. इथं कसं आहे, भ्रष्टाचार केला की डायरेक्ट जेलमध्ये असते आणि त्याच्यामुळे सिंगापूर देशामध्ये तुम्ही वायू प्रदूषण करू शकत नाही, हवेचं प्रदूषण करू शकत नाही, अं, कचरा बाहेर टाकू शकत नाही, पाण्याचं प्रदूषण करू शकत नाही, मातीचं प्रदूषण करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विचारांचं सुद्धा प्रदूषणाला इथे बंदी आहे. इथे तुम्ही काम करायचं, तुम्हाला जात, धर्म, भाषा, प्रांत याची कोणतीही मर्यादा सरकार येऊ देत नाही. गुणवत्तेच्या मागे सिंगापूर स- देश सरकार सातत्यानं उभं राहिलं आणि म्हणून आज सिंगापूर देशातील नागरिकांचं आयुष्यमान वीस वर्षांनी वाढलं आणि इथल्या नागरिकांचं उत्पन्न जे पूर्वी साठ वर्षापूर्वी जे पाच पाचशे डॉलर होतं फक्त, ते आज पंधरा हजार डॉलर म्हणजे जवळपास वीस ला बारा लाख रुपये मासिक उत्पन्न आहे. याच्यात या गोष्टीचा खूप रोल आहे.